नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi Railtell. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की येणाऱ्या एक ते दहा वर्षाच्या काळात महाराष्ट्राच्या मराठवाडा ह्या झोनमध्ये अजून किती नवीन रेल्वे जंक्शन्स निर्माण केले जाणार आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर अवश्य करा. सर्वात पहिले काही पॉईंट्स आहेत, जसं की ही यादी भारतीय रेल्वेच्या अधिकृत डॉक्युमेंट्स आणि मॅप्सवरती आधारित आहे. तर ह्या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे ते म्हणजे परळी वैजनाथ. परळी वैजनाथ हे आधीच एक मोठे धार्मिक आणि व्यावसायिक केंद्र आहे आणि ते एक शक्तिशाली रेल्वे जंक्शन्स बनवण्याच्या मार्गावर आहे. सध्या हैदराबाद आणि परभणीला जोडलेले परळी आता अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ मार्गाच्या पूर्णत्वामुळे अधिक महत्त्वाचे होणार आहे. हा नवीन मार्ग परळीला दोन प्रमुख मार्गाचे केंद्रबिंदू बनवेल, एक जो त्याला पश्चिम महाराष्ट्राशी जोडेल आणि दुसरा जो त्याला दक्षिणेकडे जोडेल. या प्रकल्पाचा अंतिम टप्पा जवळजवळ पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे, ज्यामुळे परळी वैजनाथचे भविष्य हे एक महत्त्वाचे रेल्वे जंक्शन म्हणून निश्चित झालेले आहे. त्यानंतर आहे जालना. हे एक महत्त्वाचे स्टेशन असलेले जालना आता जळगावला जोडणाऱ्या महत्त्वाकांक्षी नवीन ब्रॉडगेज मार्गामुळे एक मोठे जंक्शन बनू शकेल. हा एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा मार्ग एक गेम चेंजर ठरणार आहे. यामुळे जालना आणि जळगावमधील प्रवासाचे अंतर जवळजवळ निम्म्याने कमी होईल आणि मराठवाड्याला थेट उत्तर महाराष्ट्र आणि त्यापुढील भागांशी जोडले जाईल. हा प्रकल्प प्रसिद्ध अजिंठा लेणींना रेल्वे कनेक्टिव्हिटी देऊन पर्यटनालाही चालना देईल. तिसऱ्या क्रमांकात आहे बीड. हा मराठवाड्यासाठी सर्वात बहुप्रतीक्षित प्रकल्पापैकी एक आहे. बीड शहराला अखेर रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळत आहे. सुरू असलेल्या अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ नवीन मार्गावरील हे एक महत्त्वाचे स्टेशन म्हणून बीड आता समोर आलेले आहे. भविष्यात बीडवरून एक नवीन नॉर्थ साऊथ कनेक्टिव्हिटी करणारा धाराशिव ते जालना असा रेल्वे मार्ग बनू शकतो. त्यामुळे बीड हे एक महत्त्वाचे जंक्शन होईल. चौथे आहे दौलताबाद. यानंतर आपल्याकडे दौलताबाद आहे, जे ऐतिहासिक आणि संभाजीनगरच्या अगदी जवळ मोक्याच्या ठिकाणी आहे. हे पारंपरिक अर्थाने नवीन जंक्शन नसले तरी त्याची भूमिका खूप वाढणार आहे. व्यस्त मनमाड दौंड मार्गावरील क्षमता वाढवण्यासाठी आणि प्रस्तावित आरावली दक्षिण संपर्क कॉरिडॉरचा भाग म्हणून दौलताबाद एक महत्त्वपूर्ण जंक्शन बनेल. त्यासाठी भविष्यात दौलताबादवरून एक रेल्वे लाईन अहिल्यानगरला जोडली जाईल. पाचवं आहे धाराशिव. यानंतर आपल्याकडे धाराशिव आहे. तुळजापूर धाराशिव नवीन रेल्वे मार्गाच्या बांधकामामुळे हे शहर एक जंक्शन बनणार आहे. हा नवीन मार्ग सोलापूरपर्यंतचा प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी करेल. सध्याच्या लातूर कुर्डुवाडी जाणाऱ्या लांब मार्गाला हा पर्याय देईल. काम सुरू असलेल्या या प्रकल्पामुळे केवळ धाराशिवसाठीच नाही तर संपूर्ण जिल्ह्यासाठी एक नवीन अधिक कार्यक्षम मार्ग उपलब्ध होईल.
नंतर आहे न्यू आष्टी. रेल्वे नकाशावर एक नवीन नाव नगर बीड परळी वैजनाथ प्रकल्पाचा भाग आहे. आष्टी हे बीड जिल्ह्याच्या रेल्वे वाहतुकीसाठी पहिले मोठे प्रवेशद्वार बनले आहे. हे केवळ एक स्टेशन नाही, हा एक नवीन मार्गाचा सुरुवातीचा बिंदू आहे, जो यापूर्वी रेल्वेने न जोडलेल्या प्रदेशाला जोडणी देत आहे. तो म्हणजे भविष्यात येथून दौंड कुर्डुवाडी सेक्शनवरील जेऊरला जोडले जाईल. त्यानंतर लास्ट सातवं आहे ते म्हणजे डिव्हिजनल हेडक्वार्टर नांदेड. तीर्थक्षेत्र असलेलं नांदेड आता सुरू असलेल्या वर्धा यवतमाळ नांदेड नवीन मार्गामुळे आणखी महत्त्वाचे होणार आहे. हा प्रकल्प नांदेडला थेट विदर्भाशी जोडणारा एक थेट ब्रॉडगेज कॉरिडॉर तयार करेल, ज्यामुळे नागपूरपर्यंतचे प्रवासाचे अंतर जवळपास शंभर किलोमीटरने कमी होईल. हा नवीन मार्ग केवळ सध्याच्या मार्गावरील भार कमी करणार नाही, तर राष्ट्रीय रेल्वे नेटवर्कमध्ये नांदेडचे महत्त्व वाढवेल. त्यासोबतच नांदेडवरून बिदरकडे जाणारी एक लाईन वाढवण्याचा पण भविष्यात प्लॅन आहे. तर मित्रांनो, आमच्या पुढील भागाची प्रतीक्षा करा, ज्यामध्ये आपण पश्चिम महाराष्ट्रातील आगामी रेल्वे जंक्शनबद्दल जाणून घेऊया. धन्यवाद.